हां, तर सर्वांचं आज आपल्या शैक्षणिक सत्रातील आपला दुसरं सत्र आहे, त्यामध्ये Diwali नंतर आपला पहिला दिवस आहे. आपलं सर्वांचं मी स्वागत करीत आहे. तर 15 दिवस सुट्ट्या होत्या आपल्याला, नाही का? तर त्यामुळे आता तुम्ही काय काय केलं, कोणी मामाच्या गावाला गेले, कोणी काकाच्या गावाला गेले, कोणी मावशीच्या, कोणी तर आपल्याला तुम्ही काय काय केलं हे आपल्याला एक दोन वाक्यामध्ये सांगायचं आहे. तर आपण सुरू करूया. सर्वात प्रथम कोण येईल? थांब. बरं, आपण आता इकडे जाऊ. आपण आता हा जिगरकडून सुरू करूया आपण. चला, हा जिगर. तर आपल्याला आता जिगर फक्त 2 किंवा 3 वाक्यात सांगेल.
मी Diwali ला फटाके घ्यायसाठी पिंटू फटाका सेल वडजा येथे गेलो होतो.
आणि मग कोणते कोणते फटाके घेतले?
मी सुत्री बॉम्ब आणि लाल फटाके, झाड, चक्र्या, फुलझडी आणि हे मोठेवाले फटाके घेतलं.
मोठेवाले म्हणजे कोणते?
हे आपले लक्ष्मी फटाके.
लक्ष्मी फटाका, लक्ष्मी बॉम्ब. पण लक्ष्मी बॉम्ब आता बंद झाला आहे ना?
नाही, आता सुरूच आहे.
सुरूच आहे का?
हो.
आणि एटम बॉम्ब?
आयटम बॉम्ब पण घेतलं.
हा, ठीक आहे.
मी नवीन कपडे घातली. Diwali ला माझी आई घरी वेगवेगळे पदार्थ बनवली.
पुन्हा काय काय बनवलं?
चकले, चिवडा.
झाला? कुठे गेली नाही का मामाच्या गावाला?
नाही.
नाही का? बरं. हा, त्यानंतर प्रणिता. हा,
Diwali ला मी वैरागडला रांगोळी घ्यायला गेली होती.
हा,
Diwali ला मामाच्या गावाला गेली होती.
अच्छा, ठीक. हा,
Diwali ला घरोघरी लाइटिंग लावतात. Diwali.
15 दिवस सुट्ट्या होत्या.
मामाच्या गावाला गेलो.
कोणत्या गावाला?
पोरला.
हा, त्याचं काय केलं मग?
फटाके फोडलो.
कोणते फटाके?
आलू बाम,
आलूबम. हा नवीन काय आलूबम आहे ते का? आहे का? अच्छा, आलूबम.
सुत्री बाम, लक्ष्मी फटाका, लाल फटाके, फुलझड्या.
हा हा हा, फटाकेच फोडले.
हो.
अजून काहीच नाही केलं मग? हा, अरे पण काहीतरी मामाच्या घरी काहीतरी झालं असेल ना, मटण मच्छी?
पदार्थ बनवले मामाच्या घरी. मटण झाली मामाच्या घरी.
अच्छा, तू काय काय केलं?
मी Diwali ला घर लाइटिंग सजवण्यात आले आणि मी घरी खूप चांगले पदार्थ बनवले.
तू बनवले का?
हो.
तू बनवताय ते? वा वा.
माझ्या पप्पा संग फटाके घ्यायला वैरागडात गेलो.
अच्छा,
Diwali ला मामाच्या गावाला गेलो.
हा, मामाने काही घेऊन दिलं का? कपडे वगैरे घेऊन दिले असतील ना?
हो.
घेऊन दिले? अच्छा. हा, याच्यानंतर आता आपण हे लहान लहान मंडळी आहे त्यांच्याकडे जाऊया आपण आता. आपली पहिला वर्ग, दुसरा, तिसरा, चौथा. चला याच्यानंतर आता हा हा चल, तू 15 दिवस आता सुट्ट्या होत्या, काय केलं Diwali मध्ये? हा.
फटाके फोडलो, झाड पेटवलो, कपडे घेवायला गेलो.
हा. हा, का केले? का केले? हा.
मामाच्या गावाला गेलो, फटाके फोडले, झाड.
हा. हा. बाकी शांत राहा रे.
Diwali ला मी कपडे घ्यायला गेलो. Diwali हा खूप उत्साहाने साजरा केला जातो.
हा. हा.
Diwali हा सण मला खूप आवडतो. Diwali ला घरोघरी पदार्थ बनवले जातात. Diwali ला सर्वांच्या घरी दिवे लावले जातात.
तू काय केली?
मी फुलझडी लावली, झाड पेटवली.
लावली? हा. हा. काय काय केलं तू?
Diwali ला मी
हम्म.
नवीन कपडे लावले आणि फटाके फोडले.
हम्म. हम्म.
गावाला.
गावाला? कोणाच्या?
मामाच्या.
मामाच्या. हा, कोणता फटाका फोडला?
आलू बम.
आलू बम. या आलू बम काय जास्तच प्रसिद्ध आहे का रे? आलू बम असं म्हणतात ना? हा, हो का? मिरची बम फोडला का?
हो. हो.
भेंडी बम तोही फोडलो म्हणते.
हो.
वांगा बम तोही.
हो.
असा काम आहे.
लाल फटाका.
बरं, काय काय बनवला आजीने? काय बनवलं आजीनं?
वले, बुंदी, चाकुल्या,
हा. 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 आणि पप्पाने काय घेऊन दिलं?
फटाके.
फटाके. मम्मीने काय काय बनवलं?
चाकोली,
हा.
वडे, चिवडा.
हा.
गावाला गेलो.
हो का? मामाने कपडे घेऊन दिले?
हो.
हो का? बर, ठीक आहे. काय काय केलं तू आता?
फटाके फोडलो, कपडे घ्यायला गेलो, आईना चाकुले बनवले, अधिक चिवडा.
हा. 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 बढिया. अजून? हा.
फटाके फोडलं, आईने चिवडा बनवलं, चाकुल्या बनवले.
हा. हा.
कपडे घेतलं, चाकुले बनवले आणि मी फटाके फोडलं,
सगळे सारखेच सांगतात रे.
राकेट उडवलं, चक्र फिरवलं, झाड उडवलं.
फिरायला गेलो, कपडे घ्यायले आणि कपडे घेतलं ना फटाके घ्यायला गेलो, फटाके घेतलं.
हम्म. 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 बरं, तो फटाके फोडताना भीती नाही वाटली का?
नाही.
भीती नाही वाटत का? अशा हाताने फेकले गेले नाही ना?
भेव लागते तसं.
फेकलं का? भेव लागते ना?
हा.
हा. तर कोणते कोणते फटाके फोडले?
सुत्री बाम, लालवाले फटाके.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. हा. हा, काय काय केली तू?
Diwali ला मी मावशीच्या गावाला गेलो.
हा.
मावशीने कपडे घेऊन दिले.
हा, कपडे घेऊन दिले. बरं, ठीक आहे.